नमस्कार मित्रांनो, शुभ जर्नीमध्ये आपलं स्वागत आहे मित्रांनो. आज मित्रांनो आपण चाललो आहोत महारुद्र मारोती मंदिर भोगाव. खूपच असं प्रसिद्ध जागृत देवस्थान आहे मित्रांनो. नवसाला पावणारा मारुती म्हणून अशी पण ह्या मारुती मंदिराची ओळख आहे मित्रांनो. हे पाहू शकता आपण आता आसनावरती आलो आहोत. हे पाहू शकता अशा पद्धतीने आज आपण मारुतीरायाचे दर्शन घेण्यासाठी जात आहोत. हे पाहू शकता आता चैतन्यनगरला आलो आहोत आपण. खूपच असं जागृत देवस्थान आहे. हे पाहू शकता आता चैतन्यनगरहून आपण पुढं जात आहोत. हे पाहू शकता उद्या गणपती स्थापन दिवस आहे, त्यामुळे बाजारपेठेमध्ये खूपच अशी गर्दी झालेली आहे मित्रांनो. हे पाहू शकता संपूर्ण बाजार भरलेले आहेत. हे पाहू शकता गणपतीचे सजावट आणि गणपती मूर्ती हे पाहू शकता. आता आपण पूर्णा रोडवर आहोत आणि पूर्णा रोडहून आपण महारुद्र मारोती मंदिर भोगाव नवसाला पावणारा मारुती अशी ओळख आहे मित्रांनो. हे पाहू शकता खूपच असं जागृत देवस्थान आहे. विशेष म्हणजे मित्रांनो येथे रोज भंडारा महाप्रसाद असतो मित्रांनो. आणि अमावस्या आणि पौर्णिमेला भरपूर भाविक भक्ताची गर्दी असते. हे पाहू शकता एक दोन दिवस पाऊस पडल्यामुळे खूपच असं हिरवगार झालेलं आहे मित्रांनो. हे पाहू शकता गोदावरी नदी आणि महारुद्र मारोती मंदिर भोगाव नवसाला पावणारा गोदावरी नदीच्याच तटावरती आहे मित्रांनो. हे पाहू शकता आपण ब्रिजवरून जात आहोत. गोदावरी नदी आहे मित्रांनो ही. खूप असं मोठं पात्र आहे आणि पूर्ण पाणी भरून वाहत आहे. हे पाहू शकता नवसाला पावणारा मारुती या एका खेड्यामध्ये आपण आलो आहोत. आता येथून आपण मारुती मंदिर भोगाव येथे जाणार आहोत.
खूपच असं छान देवस्थान आहे मित्रांनो. हे पाहू शकता, थोडा रस्ता खराब आहे आणि रस्त्याचं पण काम चालू आहे सध्या. हे पाहू शकता, एक साईडचा रस्ता झालेला आहे. आता आपण मंदिराच्या जवळ आलो आहोत मित्रांनो. हे पाहू शकता, मंदिर आता आलेलं आहे. आणि आज हे पाहू शकता मित्रांनो, हे मंदिर आहे महारुद्र मारोती मंदिर भोगाव, नवसाला पावणारा. आणि विशेष म्हणजे मित्रांनो, ज्या माणसाची काही मनोकामना आहे ते येथे येऊन महारुद्र मारोती मंदिर येथे जी आपली अडचण आहे मित्रांनो, ते अडचण सांगितल्यानंतर शंभर टक्के अडचणीतून माणूस निघतो मित्रांनो, अशी इथे मान्यता आहे. हे पाहू शकता, हे गोदावरी नदीच्या तटावरतीच खूप मोठा असं मंदिर आहे मित्रांनो. हे पाहू शकता, खूपच असं भव्य दिव्य मंदिर, महारुद्र मारोती मंदिर भोगाव. हे पाहू शकता, खूप जोरात हवा सुटलेली आहे मित्रांनो. हे पाहू शकता. आणि हे गोदावरीचं पात्र पूर्णपणे पाऊस पाण्याने भरलेलं आहे. आणि येथे मान्यता आहे मित्रांनो की दर्शनाला जाण्याच्या आधी गोदावरीच्या नदीमध्ये जाऊन हातपाय धुवून मित्रांनो नंतर दर्शनाला जायचं असते. हे पाहू शकता, हे पात्र खूप असं मोठं भव्य दिव्य पात्र आहे मित्रांनो. हे पाहू शकता, पलीकडे एक मंदिर दिसत आहे. हे पाहू शकता, नवसाला पावणारा महारुद्र मारोती मंदिर भोगाव, खूप असं मोठं मंदिर आहे मित्रांनो. हे पाहू शकता, हे पाहू शकता, काही लोक इथे पाण्याची व्यवस्था करत आहेत. पाण्यामध्ये मोटर टाकून पाणी वर वढत आहेत मित्रांनो. आणि हे पाहू शकता, काही काही लोक आंघोळसुद्धा करत आहेत. हे पाहू शकता अशा पद्धतीने. चला मित्रांनो, आता तुम्हाला मेन मंदिरामध्ये घेऊन जातो.
हे पाहू शकता, येथे नारळ वगैरे फोडायची व्यवस्था आहे. उदबत्ती, नारळ, कापूर येथे लावला जातो. आणि हे पाहू शकता, हे आपण मंदिरामध्ये आलो आहोत. हे एक छोटंसं मंदिर आहे येथे. आणि विशेष म्हणजे मित्रांनो, हे पाहू शकता, बेलाचं झाड खूप मोठं आहे. आणि ही एक प्रथा मित्रांनो समजली नाही, कारण येथे खूप असे जुने भांडे ठेवलेले आहेत. हे पाहू शकता, भाविक भक्त दर्शन करून बसलेले आहेत. आणि हे पाहू शकता मित्रांनो, हे मेन मंदिर आहे, महारुद्र मारोती मंदिर भोगाव, नवसाला पावणारा अशी ओळख आहे मित्रांनो. हे पाहू शकता, मारोती मंदिर भोगाव. आणि हे पाहू शकता बजरंगबली. आणि हे पाहू शकता मित्रांनो, हे मेन मूर्ती आहे, महारुद्र मारोती मंदिर भोगाव, नवसाला पावणारा. हे पाहू शकता, खूपच अशी सुंदर मूर्ती आहे. हे पाहू शकता. आणि शनिवारी मित्रांनो खूपच गर्दी असते येथे. हे पाहू शकता, एक खूप मोठा असं मंडप आहे मित्रांनो. हे पाहू शकता, भव्य दिव्य असं मंडप आहे. हे पाहू शकता. आणि या जागी महाप्रसादाची व्यवस्था केलेली आहे मित्रांनो. हे पाहू शकता, महाप्रसाद घेत आहेत लोक. आणि हे पाहू शकता, हे या साईडला भुयारामध्ये सुद्धा मित्रांनो येथे खालच्या साईडला एक मंडप टाकलेला आहे. आणि गोदावरीचं पाणी मित्रांनो इथपर्यंत येते. हे पाहू शकता, महारुद्र मारोती मंदिर भोगाव. हे पाहू शकता, खूपच असं भव्य दिव्य मंडप आहे मित्रांनो. आणि आता आम्ही महाप्रसादाला सुरुवात केलेली आहे मित्रांनो. हे पाहू शकता महाप्रसाद. आणि रोजच महाप्रसाद असतो मित्रांनो येथे, दिवसभर महाप्रसाद चालू असतो. हे पाहू शकता, अशा पद्धतीने महाप्रसाद घेऊन आम्ही निघालो आहोत. हे पाहू शकता, खूपच असं मोठं मंदिर आहे मित्रांनो आणि खूप गर्दीसुद्धा आहे. हे पाहू शकता, अशा पद्धतीने आज आमचं दर्शन खूप चांगल्या पद्धतीने झालेलं आहे.
आणि हे पाहू शकता, गाड्या भरून आजूबाजूच्या खेड्यातली लोक मित्रांनो येथे महाप्रसादाचा आणि मारुतीचा दर्शन घेण्यासाठी मित्रांनो येथे आलेले आहेत. हे पाहू शकता, हे बाहेर दुकान आहेत मित्रांनो. हे पाहू शकता, हे गाड्या भरून लोक आलेले आहेत. हे पाहू शकता, हे प्रसादाचे दुकान आहेत मित्रांनो. हे पाहू शकता, आता आम्ही निघालो आहोत मित्रांनो. हे पाहू शकता, खूपच असं आभाळ आलेलं आहे आणि पाऊस पडण्याची दाट शक्यता आहे मित्रांनो. हे पाहू शकता, खूप असा आभाळ आलेला आहे. हे पाहू शकता मित्रांनो, पाऊस पडण्याचे शंभर टक्के चान्स आहेत आणि पावसाच्या आधी आम्हाला मेन हायवेपर्यंत जायचं आहे मित्रांनो. हे पाहू शकता, आम्ही आता गाडी थोडी फास्ट मारत आहोत, कारण आभाळ भरपूर आलेला आहे आणि रोड तेवढा व्यवस्थित नाही, छोटा रोड आहे. हे पाहू शकता, अशा पद्धतीने दर्शन घेण्यासाठी खूप गाड्या आलेल्या आहेत मित्रांनो. खूप दुरून गाड्या आलेल्या आहेत. हे पाहू शकता, खूप आभाळ आलेला आहे. धन्यवाद मित्रांनो, व्हिडिओ लाईक आणि शेअर करा.